नमस्कार. Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank 2024. ललित लेख. विषय: काळ आला होता पण वेळ आली नव्हती.
नमस्कार.
मी सौ वृषाली काळे, अहमदनगर.
Renuka Arts निर्मित Sparsh दृक्श्राव्य Diwali Ank 2024 साठी मी सौ वीणा आचार्य उष्टी हळद या माझ्या लघुकथेचे वाचन सादर करीत आहे.
साधारण 25 वर्षापूर्वीची गोष्ट. लग्नानंतर वेळ जात नव्हता म्हणून मी घरच्यांचा विचार विनिमय घेऊन एक घरगुती व्यवसाय सुरू केला.
उष्टी हळद.
सुरुवातीला मेथकूट, गोडा मसाला, थालीपीठ, भाजणी असे सहज म्हणून सुरू केलेला थोड्याच अवधीत खूप दूरवर पसरला.
अत्यंत गोंधळलेल्या मनस्थितीत शिवानी भटकत भटकत तळ्याच्या पाळी आली. तिला शेखरची खूप आठवण येत होती. याच तळ्याच्या साक्षीने त्या दोघांनी एकमेकांना सहजीवनाची वचनं दिली होती, आणाभाका घेतल्या होत्या.
व्यवसाय असला तरी आम्ही अगदी प्रामाणिकपणे स्वच्छ, नीटनेटके आपण घरी करतो तसेच बाहेर द्यायचो.
शिवानी, मला तू कधीच विसरणार नाहीस ना?
अगदी घरच्यासारखे मिळत असल्याने लोकही खुश आणि समाधानी असायचे.
शेखर, काहीही झालं तरी आपण वेगळे होणार नाही. आपलं नातं हे सात जन्माचं, असं वचन दिलं होतं शिवानीने.
महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेर ही आमची प्रॉडक्टला मागणी यायला लागली.
पण दैवाला काहीतरी वेगळंच मान्य होतं.
घरगुती मसाले, भाजण्या, चटण्या असे एकूण 25च्या वर आकडा गेला.
किती आनंदात होते दोघेही. त्यांच्या प्रेमाला घरूनही संमती मिळाली होती. सर्वसंमतीने त्यांचे लग्न ठरले.
व्याप वाढला तसा घरातला रोजचा दिनक्रम आवरून सकाळी पॅकिंगला मी बसायचे.
लग्नाची तयारी सुरू झाली. पत्रिका वाटून झाल्या. केळवणाचे कार्यक्रम सुरू होते.
अशाच एके दिवशी सगळ्यांची सकाळची न्याहारी झाल्यावर आणि स्वयंपाकाला लागायच्या आधी पॅकिंगला बसले.
लग्नाची आतुरतेने वाट बघत होते दोघेही. अशातच नोकरीच्या दौऱ्यानिमित्त मुंबईला जाताना शेखरच्या गाडीला घाटात अपघात झाला.
बरेच पॅकिंग करायचे होते. त्यामुळे कमी वेळात जास्तीत जास्त पॅकिंग कसे होईल या विचाराने सुरुवात केली.
पोलिसांनी त्याच्या घरी कळवले. सगळ्यांवर जणू आभाळच कोसळले. पोलिसांनी खूप तपास केला, पण शेखरची बॉडी किंवा शेखर मात्र त्यांच्या हाती लागला नाही.
परंतु थोड्या वेळाने मला बाथरूमला लागले. एकच क्षण असा विचार आला की अजून थोडे पॅकिंग करू आणि मग जाऊ.
शिवानीची अवस्था तर अतिशय बिकट होती.
पण माहीत नाही, एरवीसारखा त्या दिवशी असा फार वेळ विचार न करता मी कृतीला महत्त्व दिले आणि 8-10 पावलं टाकते ना टाकते तोच मला जोरात धडाम असा आवाज आला.
तिचा जीवलग तिच्यापासून कुठेतरी दूर निघून गेला होता. त्याचे शवही न मिळाल्यामुळे तिला तिचा शेखर जिवंत आहे असा विश्वास वाटत होता. जगरहाटी चालूच असते. अपघात होऊन बरेच दिवस झाल्यावर तिच्या घरी लग्नासाठी शेखरच्याच एका मित्राचा म्हणजे समीरचा प्रस्ताव आला.
अचानक आणि एकदम एवढा मोठा आवाज आल्याने घाबरून माझ्या सासऱ्यांनी मला विचारले की कसला आवाज आला गं?
आईवडिलांनी तिला खूप समजावले.
मी त्यांना म्हणाले, आवाज आला खरा, पण बहुतेक बाहेरून, पण जवळच असावा.
जाणाऱ्यासोबत आपण जाऊ शकत नाही बाळा. तुला तुझ्या पुढच्या आयुष्याबद्दल विचार करावाच लागेल.
आणि आल्यावर मी बघते तर काय?
रोज रोज तेच ते ऐकून शिवानी कंटाळली आणि तुम्हाला वाटेल ते करा असं आईबाबांना सांगून ती तळ्यावर आली होती.
मी ज्या जागेवर पॅकिंगला बसले होते बरोबर त्याच जागेवर माझ्या डोक्यावर असलेले स्लॅबचे प्लॅस्टर पडले होते.
खूप वेळ विमनस्क स्थितीत बसल्यावर तिने एक दगड हातात घेऊन तळ्यात दूरवर भिरकावला. दुसरा दगड फेकणार तेवढ्यात तिला पाण्यात एक प्रतिबिंब दिसले आणि तिचा श्वास अडकला.
तेव्हा लक्षात आले, तो मघाचा आवाज बाहेरून नाही तर आपल्याच घरातून होता.
तिला वाटलं तो शेखर होता, पण मागे वळून बघितलं तर तिथे कुणीच नव्हतं.
मी सासऱ्यांना तसे सांगितले तर त्यांच्या चेहऱ्यावर अवाक, आश्चर्य आणि केवळ देवकृपा असे भाव मला दिसले.
हा भास होता की काय? तिने खूप शोधण्याचा प्रयत्न केला, पण शेखर पुन्हा दिसला नाही. ती दुःखी होऊन घरी आली.
एरवी माझे सासरे कधीच घरी नसत. ऑफिसला किंवा बाहेरगावी फिरतीवर असत.
घरच्यांनी तिचे आणि समीरचे लग्न ठरवले.
त्या दिवशी त्यावेळी माझ्या नशिबाने माझे सासरे घरी होते, कारण त्यांना बरं नव्हतं.
समीर एक समंजस मुलगा होता. तो शेखर आणि शिवानीच्या प्रेमाबद्दल जाणून होता. घरी लग्नाची तयारी सुरू झाली.
नाही तर ते बऱ्याच वेळेला फिरतीवर असत.
शिवानी मात्र त्या सगळ्या तयारीत कुठेच नव्हती.
असा तो प्रसंग. काळ आला होता पण वेळ आली नव्हती.
ती नित्यनेमाने रोज तळ्यावर जाई, दगड भिरकवी आणि पाण्यात शेखरचे प्रतिबिंब शोधण्याचा प्रयत्न करी.
विशेष म्हणजे जरी मी पॅकिंग व्यवस्थित झाकून ठेवले होते तरी पॅकिंगमध्ये एकही सिमेंटचा तुकडा वा कण पडला नव्हता.
समीरला तिची ही घालमेल दिसत होती.
हे सगळे बघितले तेव्हा माझ्या मनात विचार आला की एवढे पॅकिंग झाल्यावर उठू केव्हा?
हळदीचा दिवस येऊन ठेपला. तिला आज हळद लागणार होती. ती मात्र सकाळीच हातात हळद घेऊन तळ्याच्या काठी गेली.
नेहमी सगळेच जण हा विचार करतात की हातातले हे आणि इतके काम झाले की उठू करू.
दगड भिरकावला. प्रतिबिंब बघण्याचा प्रयत्न करू लागली, पण आज काही केल्या प्रतिबिंब दिसतच नव्हते.
त्या दिवशी त्यावेळी तसा विचार मी केला असता तर?
ती खूप कासावीस झाली. तशीच बसून राहिली.
आजही ते आठवले की बाप रे, काय झालं असतं मग?
थोड्या वेळाने पाहते तर काय, प्रतिबिंब दिसू लागले.
पुन्हा मनात केवळ देवकृपा असे म्हणते आणि कामाला लागते.
ती फार आनंदी झाली. वळून बघितलं तर समीर उभा होता.
धन्यवाद.
त्याच्या थोडं मागे एक व्यक्ती डोक्यावर घोंगडं पांघरून व्हीलचेअरवर पाठमोरी बसली होती. तेवढ्यात समीरने त्या व्यक्तीचा हात धरून त्याला स्वतःकडे वळवलं आणि शिवानी आ वासून बघत राहिली. दाढी वाढलेला, व्हीलचेअरवर बसलेला अपंग माणूस तिचा शेखर होता. त्याला बघून तिला इतका आनंद झाला की समीर समोरच तिने त्याला कवटाळले. शेखर, शेखर, अरे तू कुठे होतास? मी तुला किती किती शोधलं, तुझी किती वाट बघितली मी. शेखरने तिला उत्तर दिले नाही. शिवानी, शेखरला तुझ्यासमोर यायचंच नव्हतं ग, म्हणून एवढे दिवस तो तुझ्यापासून लांब राहिला, समीर म्हणाला. का पण असं का? शिवानी किंचाळली. अगं, अपघातात त्याच्या डोक्याला जबर मार लागला होता. घाटात एका खेड्यातल्या लोकांनी त्याचा जीव तर वाचवला, पण त्यात त्याच्या शरीराची एक बाजू निकामी झाली. अशा अधू अवस्थेत तुझ्यापुढे येण्याचे तो टाळत होता. मला कालच आमच्या एका पोलीस मित्राने याची माहिती दिली, म्हणून मी रात्रीच त्याला आणायला गेलो होतो. शेखरच्या डोळ्यांना धारा लागल्या होत्या. शिवानी रडत होती. ती त्याला बिलगत म्हणाली, शेखर, हे रे काय, तुला मला भेटावेसे वाटले नाही? अरे तू अधू झाला म्हणून काय झाले? मी तुझी अर्धांगिनी बनून तुझा सहारा बनेन. दोघेही एकमेकांच्या घट्ट मिठीत विसावले. समीरला ते दृश्य बघून आणि त्यांचा संवाद ऐकून गहिवरून आले. एव्हाना ह्याच समीरच्या प्रयत्नांमुळे शिवानीच्या हातातली हळद शेखरच्या सर्वांगाला लागली होती आणि त्याची उष्टी हळद शिवानीच्या गालावर कधीच चढली होती. दोघेही प्रेमी जीव मनोमन समीरचे आभार मानत होते. धन्यवाद.